पारंपरिक वेशभूषेत भटक्या समाजाची भव्य सांस्कृतिक मिरवणूक. अंबरनाथ शहरात भटके विमुक्त दिन सोहळा उत्साहात पार पडला. या सोहळ्याचे अध्यक्षस्थान नागपंथी डवरी गोसावी भटके विमुक्त सेवा संस्थेचे अध्यक्ष भीमराव इंगोले यांनी भूषवले. 31 ऑगस्ट रोजी दुपारी 12च्या सुमारास पारंपरिक वेशभूषेत गोंधळी, पोतराज, डवरी गोसावी समाजाचे लोक अंगावर चाबकाचे फटके घेत ढोलताशांच्या गजरात मिरवणुकीत सहभागी झाले. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मिरवणुकीची सांगता महात्मा गांधी विद्यालय येथे झाली. या ठिकाणी झालेल्या प्रमुख कार्यक्रमात आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी समाजाच्या प्रश्नावर विधानसभेत आवाज उठवण्याचे आश्वासन दिले. तर राजे उमाजी नाईक भटके विमुक्त समाजाचे राज्य अध्यक्ष व मंत्रालयाचे माजी उपसचिव कैलास भांडारकर यांनी प्रास्ताविक केले. मंत्रालयातील अवर सचिव अजित तायडे, समाज हक्क परिषद महाराष्ट्र राज्याध्यक्ष धनंजय ओंबासे, जनप्रबोधन शिक्षण संस्थेचे अध्यक्ष प्रशांत इंगळे तसेच कल्याण महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त चंद्रकांत जगताप यांनी समयोचित भाषणे केली. प्राचार्य धनंजय डांगे यांनी समाजाच्या विविध प्रश्नांवर ठराव मांडला. या कार्यक्रमाला मंत्रालयातील अवर सचिव मनोहर बंदपट्टे, माजी पोलीस निरीक्षक शिवनाथ शिंदे, भाजप जिल्हा सचिव अभिजित करंजुले, युवा उद्योजक विश्वजित करंजुले, अंबरनाथ टाइम्सचे संपादक कमलाकर सूर्यवंशी तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन कवी व पत्रकार राहुल हंडोरे यांनी केले. कार्यक्रमात भटक्या समाजातील कलाकारांनी आपापली कला सादर केली. गोंधळी, पोतराज, सारंगीवाले यांचे पारंपरिक सादरीकरण, कंजरभाट समाजातील महिलांचे गरबा नृत्य तसेच सुरेश शिंदे यांचे गणसादरीकरण विशेष आकर्षण ठरले. गोंधळी समाजाचे दातू पोतराज, कालीनाथ दर्गामर्गा, दत्ता चव्हाण, तकारी समाजाचे तृषांत जाधव, कैकाडी समाजाध्यक्ष मारुती गायकवाड, कंजरभाट समाजाचे विनोद व रिंकू तमाईचीकर, गोसावी समाजाचे वेणू गोसावी, बहुरूपी समाजाचे वैभव माखरे आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा भव्य सोहळा यशस्वी करण्यासाठी युवा नेते प्रतीक गोसावी, धनंजय डांगे, पप्पू उर्फ तृषांत जाधव यांनी विशेष मेहनत घेतली.
ज्या समाजाने भटके मुक्त समाजाने आमच्यावरती एक विश्वास दाखवून एक मोठ्या कार्यक्रमाला ज्याला आम्हाला जे लाभ लाभ दिलेला आहे, त्याबद्दल आम्ही या भटक्या मुक्त वतीने सगळ्यांचे त्यांचा आभार मानित आहे सगळ्या लोकांच्या.
आमदारांनी जे आश्वासन दिलेलं आहे आम्हाला भटके मुक्त स्थळ हक्काचे घर मिळवून देऊ किंवा शासनात येत्या निवडणूक ह्याच्या काळामध्ये किंवा आता अधिवेशनच्या काळामध्ये जे तुमच्या मागण्या आहेत त्या ते पूर्ण करू असे त्यांनी आश्वासन दिले. त्याकरिता आम्ही नाथपंथी डवरी गोसावी असो, भटके मुक्त सेवा संस्था असो, बाकीचे सगळे भटके मुक्त जमातीच्या वतीने आम्ही आमदारकडे जाऊ आणि आमच्या जेवढ्या प्रश्न आहेत ते मार्गी लावण्यासाठी आम्ही रात्रंदिवस धावपळ करीत आहे. त्याकरिता मी बोलतो.
आज प्रथमच भटके विमुक्त दिन साजरा करण्यात आलेला आहे. आपल्याला कसं वाटतंय आज?
या शासनाचा जर आम्ही भटके मुक्त जमातीच्या वतीने त्यांचा एक मोठा आभार मानत आहे.
आज आपण बघितलं असेल, भटक्या विमुक्त स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला अंबरनाथ येथे. आज भीमराव इंगोले साहेब यांच्या कार्यालयाकडनं सर्कस मैदान इथून आपण रॅली काढत महात्मा गांधीपर्यंत आणली. कलाकारांनी कला सादर केली रस्त्यावर पण, मर्यावाले असू द्या, गोंधळी समाज असू द्या, पोतराज असू द्या, यांनी सगळ्यांनी आपली कला सादर केल्यानंतर महात्मा गांधी विद्यालय येथे जोरात कार्यक्रम झाला. सगळे प्रमुख पाहुणे आले होते. काही मान्यवरांचं भाषण झालं. माननीय आपले विधानसभेचे आमदार डॉक्टर बालाजी किनीकर साहेब आले. त्यांनी आपल्या मागण्या सगळ्या ऐकून घेतल्या आणि त्यांनी आश्वासन केलंय की येणाऱ्या पुढचं जे अधिवेशन आहे त्याच्यामध्ये तुमच्या मागण्या आम्ही सगळं ठेवू आणि समाजाला काहीतरी न्याय देण्याचा प्रयत्न करू. आणि तसंच जे तहसीलदार आहे त्यांना पण आम्ही विनंती करणार आहे की या माध्यमातून की लोकांचे जे प्रश्न असतील तेही आपण लवकरात लवकर मार्गी लावावे. आज विमुक्त दिन हा आमचा त्याच याच्याने साजरा केला जाईल की आज लोकांचे प्रश्न काहीतरी मार्गी लागतील एवढी आम्हाला अपेक्षा आहे आणि ते सगळं होणार योग्य पद्धतीने आम्ही त्याचाही पाठपुरावा करू आणि असं बोलून माझा शब्द संपवतो. दुसरी गोष्ट, जो समाजासाठी जे मोठं योगदान दिलं आहे, जे समाज बांधव मोठ्या प्रमाणात आले होते, त्यांचा जो जेवणाचा जो व्यवस्था जी केलेली आहे आमचे रिंकू भाऊंनी केली आहे, त्याच्याबद्दलही त्यांचं मनापासून सगळ्या समाजा भटक्या विमुक्त समाजातर्फे त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो की त्यांनी असंच पुढे सहकार्य आम्हाला करत राहो. आणि सगळे आमचे नाथपंथी डवरी गोसावी असू द्या, भटक्या विमुक्त हक्क परिषद असू द्या, राजे उमाजी नाईक संघटना असू द्या, हे सगळे ताकदीने सगळे एकत्र आले म्हणून हा त्या एक भटक्या विमुक्तांची ताकद अंबरनाथ या शहरामध्ये दिसली, एवढंच मी सांगून दोन शब्द संपवतो.
शासनाचा आभार मानतो, महाराष्ट्र शासनाच्या आणि त्याच्यासोबत हा प्रशासक जे आहे आमचे राजकीय नेता गणांच्या पण आभार मानतो. आमच्या त्यांनी शासनाने हे मान्य केला की तुमचा समाज 1871 पासून ऍक्ट ट्रायबल लावली होती, म्हणजे आम्हाला अंग्रेजा वेळाच्या विद्रोह मानला. मग 1952 आणि आम्हाला 5 वर्ष 16 दिवस का विमुक्त केला, हा सवाल सुद्धा आमच्या सरकारला पण आहे. आणि आमच्या मला वाटतंय की या काळापासून 1871च्या काळापासून तर काही आमच्या भारताचे काही उच्च जातीचे लोक आहेत, त्यांचा पण अत्याचार आहे, त्यांना आम्हाला दबवलं होते. आणि आज असं काही जाग आली तर हा जे मुख्यमंत्री आहे, त्यांच्या उपमुख्यमंत्री आहे एकनाथ साहेब व त्यांचे जे आमदार आले होते आमचे डॉक्टर साहेब, त्यांनी एवढा मान दिला आणि आम्हाला जे न्याय मिळाला, खरं सांगू तर आज आम्ही मुक्त झालेले आहे. आमची पिढी आज मुक्त झालेली आहे. म्हणजे GR काढला 25 जुलै 2025 ला, हे तुम्ही हे सण साजरा करू शकतात. म्हणजे केवढी आम्हाला उपलब्धी मिळाली. मी नंदुरबारला राहतो, माझे अश्रू थांबत नाही, कारण एवढा आनंद सरकार आम्हाला परमिशन नाही देत होता हिच्या अगोदर. आता सरकार माझ्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये कार्यालयामध्ये जिल्हाधिकारी हा कार्यक्रम राबवते. माझी विनंती असेल महाराष्ट्राच्या पूर्ण प्रशासनाला प्रत्येक जिल्ह्यामध्ये, आता जळगावमध्ये 71 कार्यालयामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश पाठवलेले. आता माझ्या असं इच्छा म्हणणं आहे, हे ठाणे जिल्ह्यामध्ये किती अधिकाऱ्यांना किती कार्यालयामध्ये तुम्ही GR पाठवला? 25/7/2025 ला हा GR पारित झालेला आहे. मग आमच्या महाराष्ट्रामध्ये किती जिल्ह्यामध्ये हा कार्यक्रम राबवला? एकमेव फक्त नंदुरबारमध्ये राबवलेला आहे. आणि मी ठाण्यामध्ये पण RTI टाकणार ते तुम्ही शासनाने हा कार्यक्रम का नाही राबवला? कारण आम्ही कोण आहे तुमच्या नजरेत? तुमचे कोणते नेतेगण आहे असं आम्हाला दाबवते का? आम्हाला प्रशासनाची मान्यतेवर मी नंदुरबारला राहतो. मी 28 तारखेला अर्ज दिली, 28/8 ला, 29 ला उभे घोडे लावले मी आणि ते GR काढला 7:30 वाजता 29 तारखेला. आणि आज नंदुरबारमध्ये तो कार्यक्रम होते. आता आम्हाला म्हणजे का तुम्ही समजत आहे सरकार शासन आणि प्रशासक किंवा लोक मोठे लोकांचे नेत्यांच्या काय ओठांच्या आमचा समाज जागृत होऊन जाणार त्याची भीती आहे तुम्हाला? आमचा समाज केव्हा जागणार? 25/7/2025 ला आम्हाला GR काढला आणि आमच्या किती जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये हा कार्यक्रम शासनाने राबवला. आमचा सवाल आहे भटक्या मुक्तांच्या. आज पण आमच्या सोबत जे अंग्रेजापासून आमच्या भारताच्या नागरिकापासून आणि आजपर्यंत 74 वर्ष झाले आमच्या सोबत अत्याचार होत आहे. आम्ही हात जोडून विनंती सांगतात या शासनाला, तुम्ही तरी जागा. आणि राजकारणाचे मायबापांना पण सांगतात, आम्ही गरीब समाज आहे, आमचा भटका समाज आहे. आम्हाला
सर्वप्रथम एक आनंदाची बाब सांगेल मी की महाराष्ट्रातील ठाणे जिल्ह्यामधील अंबरनाथ, बदलापूर, विठ्ठलवाडी, उल्हासनगर, कल्याण आणि ठाणे जिल्ह्यातील इतर क्षेत्रातून बरेच लोक भटके विमुक्त एकत्ररित्या संयुक्तरित्या भटके विमुक्त दिन महात्मा गांधी हॉलमध्ये आज साजरा केलेला आहे. या कार्यक्रमाला महाराष्ट्रातील नंदुरबार तसेच ठाणे जिल्ह्यातील जे जे भाग आहेत त्या विभागातून आलेली बरेच समाज जसं बेरड, रामोशी, भामटा, टकारी, केकाडी, बंजारा, जोशी गोंधळी, बेलदार, नाथपंथी डवरी गोसावी, नंदी बेलवाले, मरियाईवाले, वडार, राजपारधी, गोंधळी, गोपाळ, वाघरी, वेदू, बहुरूपी, घिसाडी, गाडिया लोहार, कोल्हाटी असे साधारणपणे 20 ते 25 भटके विमुक्ताचे समाज बांधव येथे मोठ्या संख्येने 500 ते 700 संख्येने उपस्थित झालेले होत्या. त्यामध्ये मोठ्या प्रमाणात महिला भगिनी होत्या. त्या सर्वांचा या ठिकाणी आपण आभार आणि स्वागत केलेलं आहे.
खर तर हा आमचा साधारण 31 ऑगस्ट 1952 पासून केंद्र शासनाच्या मान्यतेनुसार हा 31 ऑगस्ट विमुक्त दिन म्हणून सामाजिक पातळीवरती साजरा होत होता. हळूहळू त्याचं गांभीर्य शासनाला कळलं आणि 31 ऑगस्ट 2025 हा शासकीय विमुक्त दिन साजरा व्हावा असा GR काढण्यात आला. त्याबद्दल शासनाला आमच्याबद्दल थोडासा कळवळा निर्माण झालाय, एवढंच त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांच्याबद्दल एवढं बोलू शकतो की आता तरी थोडंफार आमच्याकडे दुर्लक्ष शासन देईल, आपलं लक्ष देईल, जे दुर्लक्षित आहे त्यांच्यावरती लक्ष देईल.
आमदार साहेबांनी भेट दिली होती, काय सांगितलं, आश्वासन काय दिलं?
आमच्या आजच्या सोहळ्यामध्ये जे काही विषय आम्ही भटक्या संदर्भामध्ये मांडले गेले होते ठरावाच्या माध्यमातून, तर ते ठराव त्यांच्या उपस्थितीत आणि त्यांच्या उद्घाटनपर भाषणामध्ये त्याचा उहापोह झालेला आहे आणि येत्या अधिवेशनामध्ये या संदर्भामध्ये लक्षवेधी मांडून जे काही अंबरनाथ मधले भटक्या मुक्तांचे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न विधिमंडळ पातळीवरती करू असं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे.
पाहून भक्ताला झाली हसली.
घाटी शिळावर अंबाबाई बसली, पाहून भक्ताला लागली हसली.
बातमी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि shivamber newsला सबस्क्राईब करा.